नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 1 डिसेंबर रोजीचा महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर बंगालच्या उपसागरात जे चक्रीवादळी तुफान आहे म्हणजेच सायक्लोनिक स्टॉर्म तयार झालं, cyclone Fengal, याबद्दलचे आपण अपडेट पाहणार आहोत. याचबरोबर आज दिवसभराचा जर विचार केला, आज दिवस राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. काल आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्याचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. येणाऱ्या 24 तासाचा जर विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्याचा जो पूर्वेकडील भाग असेल म्हणजे गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, अहेरी, त्रिचनापल्ली या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर राज्यभरामध्ये अति उंचावरचे ढग आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये WD अजूनही आहे. या WDमुळेही उत्तर भारतातील जे हिमालयाचे रांग आहेत त्या भागामध्ये आपल्याला बर्फवृष्टी पाहायला मिळत आहे. याचबरोबर वाऱ्याची जर सध्या दिशा जर पाहिली, उत्तरेकडून वारे हे राजस्थान याचबरोबर गुजरात या मार्गे वाहत आहेत. कारण की बंगालच्या उपसागरामध्ये जो सायक्लोनिक स्टॉर्म इकडे आला आहे त्या सायक्लोनिक स्टॉर्मच्या प्रभावामुळे राज्यामध्ये वारे पोहोचत नाहीत. याचबरोबर या cyclonic स्टॉर्ममुळे पूर्वेकडून पश्चिमेकडे वारे सध्या वाहत आहेत. त्यामुळे राज्यातील थंडी ही हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. खास करून जर पाहिलं तर पुण्याचा जो दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर सोलापूर तसेच कोकणाचा दक्षिण भाग या भागामध्येही टेम्परेचरमध्ये थोडंसं इन्क्रीज झालेलं पाहायला मिळालं. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोनिक स्टॉर्म Fengal याबद्दल जर आपण विचार केला, येणाऱ्या 3 ते 4 तासामध्ये म्हणजे आज मध्यरात्री 12 ते रात्री 2पर्यंत हे सायक्लोनिक स्टॉर्म पॉंडिचेरी या ठिकाणी त्याचं लँडफॉल होणार आहे. त्यावेळेला त्याचा जो वेग असेल तो 50 ते 60 किलोमीटर प्रति तास एवढा राहण्याची दाट शक्यता. या सायक्लोनिक स्टॉर्ममुळे चेन्नईपासून ते तंजावर, याच मुद्दपीठ, याचं मदुराई या भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. हा जो पाऊस असेल हा येणाऱ्या 24 तासापर्यंत राहण्याची शक्यता आहे. परवाचा विचार केला, परवा मात्र या ठिकाणी कोणताही अलर्ट राहण्याची दाट शक्यता नाही. याचबरोबर या राहिलेला जो अंश आहे तो राहिलेला अंश हा सरळ अरबी समुद्रामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. आता तुम्ही विचार करत असाल की सायक्लोनिक स्टॉर्म ज्या लँडफॉल होईल त्यावेळेला त्याचं विंड स्पीड हे कमी का झालं? खास करून आपण जर गुगल अर्थचे सॅटेलाईट इमेजरी जर पाहिली म्हणजे या ठिकाणी पॉंडिचेरी आहे तर सायक्लोनिक स्टॉर्म जो Fengal आहे तो सायक्लोनिक स्टॉर्म Fengal सध्या या ठिकाणी सध्या स्थित आहे. ज्या लँडफॉल होईल त्याला त्याचं विंड स्पीड हे जवळपास 40-50 होईल. त्याच्यानंतर तो हळूहळू जवळपास त्याचं विंड स्पीड असेल ते 20 किलोमीटर प्रति तास एवढं जाण्याची शक्यता, कारण की हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये पर्वतीय रांगा ह्या जास्त आहेत. या पर्वतीय रांग्यामुळे वाऱ्याला अडथळा निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी वाऱ्याचा जो स्पीड असेल तो कमी राहण्याची दाट शक्यता आहे.
त्याच्यानंतर तो त्याच स्पीडमध्ये म्हणजे 10 किलोमीटर ते 15 किलोमीटर प्रति तास एवढ्या स्पीडनुसार तो अरबी समुद्रामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. एकदा अरबी समुद्रात गेल्यानंतर परत एकदा त्याला बळकटी मिळेल व त्या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तास राज्यात थंडीचा विचार केला म्हणजे मिनिमम आणि मॅक्झिमम टेम्परेचर जर पाहिलं तर मॅक्झिमम टेम्परेचरमध्ये थोडंसं वाढ झालेली पाहायला मिळालं. मिनिमम टेम्परेचर जर विचार जर केला तर आज सर्वाधिक कमी तापमान हे नाशिक जिल्ह्यात पाहायला मिळालं. येणाऱ्या 24 तासामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये कदाचित 9 डिग्री ते 10 डिग्री पर्यंत तापमान राहू शकतं व उर्वरित संपूर्ण खानदेशचा जर विचार केला जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पुणे असेल, सोलापूरचा उत्तर भाग, तसेच छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, जालना याचबरोबर बीड या भागामध्ये 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर आणि सातारा दक्षिण भाग आणि सोलापूरचा दक्षिण भाग या भागाचा जर विचार केला या भागामध्येही 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान राहणार आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार जर केला तर परभणी, हिंगोली, नांदेड याचबरोबर धाराशिव, लातूर या भागामध्येही 16 ते 18, काही भागामध्ये 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच vidharbha चा जर विचार केला अकोला, परभणी हा उत्तरेकडील भाग असेल अमरावतीचा या भागामध्ये 14 ते 16, काही भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस. संपूर्ण vidharbha चा जर पाहिलं नागपूर, गडचिरोली, भंडारा या भागामध्ये 18 ते 20 व मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. आपण konkan चा जर विचार केला तर मुंबईमध्ये कदाचित येणाऱ्या 24 तासात तापमान हळूहळू वाढू शकतं. मात्र जो दक्षिण भाग असेल रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता. घाटमाथ्याचा जर विचार केला घाटमाथ्यामध्ये काही जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये 10 डिग्री सेल्सिअस व संपूर्ण दक्षिण भागामध्ये पुण्यापासून जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.